मोठा यज्ञ सुरू होता. यज्ञासाठी इंद्र, वरुण आणि यम हे देवही उपस्थित होते. या यज्ञात अचानक रावण त्याच्या सैन्यासह आला. तेव्हा सर्व देवांनी वेगवेगळ्या पक्ष्यांची रूपं धारण केली. इंद्राने मोराचं, वरुणाने हंसाचं, तर यमराजाने कावळ्याचं रूप धारण केलं. आणि रावण निघून गेल्यावर त्या त्या पक्ष्यांना त्या देवतांनी मदत केल्याबद्दल वरदानही दिलं. जसं इंद्राने मोराला सापाच्या भयापासून मुक्ती दिली, त्याला स्वर्गीय सौंदर्य दिलं आणि इंद्रजींना जलदृष्टी करेल तेव्हा त्याच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मोर आनंदाने नाचतील असाही वर दिला. वरुणाने हंसाला अशाच प्रकारे पाण्यात विहार करण्याचं वरदान दिलं, मानस सरोवराचा मान दिला. आणि यमाने कावळ्याचं रूप धारण केलं होतं म्हणून त्याने कावळ्यांना वरदान दिलं की यमलोकातील पितरांचं पोट तेव्हाच भरेल जेव्हा तुम्ही तृप्त व्हाल.